हॅलो गाईज, तर आज आपण चाललेलो आहे विक्रमगडमध्ये एक मंदिर आहे गणपतीचं. तुम्ही बघू शकता हे मंदिर आहे. तर आज आपण गुगल मॅपचा यूज न करता पब्लिकला विचारून त्या मंदिराचं Location ला पोहोचणार आहे. तर चला ब्लॉग चालू करूया.
ह्यो इथं आलेला आहे.
लेट येता ना, अजून लेट येता ना.
हा अरे बाबा लेट कुठं, बरोबर आलो.
म्हणजे मी
आता आपण गौरापूरमध्ये आलेलो आहे. गौरापूरवरून खानिवलीला जायचं आहे. तू कधी बघितलंयस का मे महिन्यात पाऊस?
नाही व्यवस्थित ना.
हा हे वर्षी पहिल्यांदाच बघितलाय मे महिन्यात पाऊस पडलाय. तर बघू शकता गाडी कशी एकदम मस्त की मॉडीफाय केलेली आहे.
जर झाला पुढं मी एप्रिलला ते एक व्यवस्था मॅक्विल जर जमला तर मग टाकून देऊ ना.
कठीण कठीण. भाऊ हे मंदिर कुठे आहे माहिती आहे का?
त्याला विचारा.
विक्रमगडमध्ये कुठेतरी मंदिर आहे.
This is a my new scooty.
अरे थांबला तिथं.
नाही बाई, थांबल्या
अरे का आला?
काय आला रे?
अरे ही गाडी चालवायला मागते.
मी गाडी चालवते, मागायला देत नाही मला.
का रे दे ना.
नाही दे आता, नाही
अरे दे ना.
पाहिजे मला.
अरे दे
नाही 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 नाही,
मी उतरणारच नाही.
दे दे दे,
येडा आलास का?
अरे दे गाडी का दे.
अरे दे, घाबरू नको, तू आमची गाडी वे.
हो नको, नाही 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 नाही.
अरे आहे चल काय रे, माझ्या बहिणी माहिती चालू नाही का बहिणीच गाडी?
हा चालवते रे, पण
मग
चालवते, बघ बघ मी कशी चालवते आता.
ही कुठे चालवते?
हा
आता आपण भेटती वेगळी.
ए ते किक तिकडे घे, तुझ्या पायाच्या इकडे पार पण.
हॅलो,
हा घे, क्लास घे.
ते झाला.
हे झाला रे, शिकवा लावला सगळा.
हा
अरे चालल्यावली
अरे वा वा.
तो आता कधी भेटताव का आपण?
<laughs> नाही रे येते, चालवता येते, चांगली चालवते.
तिथे गेल्यावर गेट तर वाटतं या बाईने दुबई रुंगायला चालले.
अरे मी तिथंच होतो, मला हसू आली, पण तो नंबर पाठ झाला. कसा बोला माहिती का? 63 94 45 0058. अरे अजून गुंडे आले माझ्या, कठीणच. तो जेव्हा पहिला बोला 63, बेकारच. 5017 58 56, बरोबर ना? मग नाही मग कारला गेलो.
त्याच्या आतमध्ये बघा किती मस्त आहे.
हा या आतमधलाच चांगला आहे, बाहेरचा नाही एवढा.
बघू तुमचे अनबॉक्सिंग करते मी.
आता औषध. हा हा, हे व्हिडिओ घे ना, अनबॉक्सिंग नको करू.
यातला भारी हो.
अरे त्याला तर दाखव त्या चेहरा.
अरे हा,
हो ऐक ना, हा मंदिर कुठे आहे जरा सांगा ना.
मंदिर कोणतं?
राम मंदिर.
नाही राम मंदिर नाही, गणपतीचं मंदिर आहे.
हा, या इथं नाक्यावर,
ये इथंच आहे समोर.
हो ना,
इथे इथे जा.
या इथे नाक्यावर, नाक्यावर गेलेस ना का या साईडने फिरा.
इथून जा तिथं असं. हा, राईटला.
इकडं का?
हा, या इथून तुम्हाला दाखवतो इथून.
इथून दिसेल ना, इथून गेले तसे दिसेल तुम्हाला.
इकडून दिसतंय का?
हो, दिसत आहे.
हा दिसतंय. गाडी लावा साईडला, घ्या गाडी.
तर आपल्याला हे दाखवत आहेत मंदिर कुठे आहे, तर बघूया. अरे इथंच आहे, जवळच आहे इथं.
दिसतो सापसावला साप.
हा चल, तर इथनं आपल्याला राईटला घ्यायचं आहे. तर मंदिर हे इथं मंदिर आहे बघ, हे इथं हॉटेल,
रस्ता कुठून याला?
इथून हॉटेल,
हो मंदिर मागून रस्ता आहे.
मंदिर इथे. रस्ता कुठे आहे
तिकडून असं रे, मागून
मग? थांब तिथे विचारू आपल्या. हे हॉटेल जवळ आलो आपण.
मागून चल, तो तिकडून नको थोडा.
हो मंदिरावर जायला रस्ता कुठून आहे? हे इथं मंदिर आहे, हे इथं मंदिर आहे बघा ना. इथून आहे का?
हा इथून रस्ता वर आहे.
हा हे बघा, इथनं बघू शकता मंदिर इथं आहे लोकेशन. तर फायनली आपण मंदिरावर पोहोचलेलो आहे.
अरे फोटोशूट चाललाय का? बरं आहे, येऊ का मी पण का नको? आलो थांब जरा, आमची अजून एक गाडी येते, काय माहीत कुठे आहे. तर आपण आता मंदिरात पोहोचलेलो आहे. तर आता बघू शकता इथं मंदिर आहे, मागेच मागे मंदिर आहे. तर आपण आता मंदिरात जाऊ आणि दर्शन घेऊ आणि नंतर साईडचा काय व्ह्यू आहे तो बघू. तर चला, बूट आपण इथेच काढून घेऊ वरती मंदिरामध्ये. खूपच छान असं मंदिर आहे. तर फायनली आपलं आता दर्शन घेऊन झालेलं आहे आणि एक्सप्लोअर पण करून झालेलं आहे पूर्ण मंदिर. तर आता आपण निघतोय घरी. तर जरा ब्लॉग बघू किती, मोबाईलची चार्जिंग पण संपलेलीच आहे पूर्ण. तर आता जेवढं होईल तेवढं कवर करू आणि मग घरी जाऊ. चला, मंदिर खूपच छान आहे. जर तुम्हाला पण व्हिजिट करण्याची इच्छा झाली तर मी Location डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देतोय, तुम्ही चेकआउट करू शकता. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आता तर पावसाळा येतोय तर ब्लॉग डेली येतच राहतील. तर तुम्हाला हे असेच नवीन नवीन ब्लॉग बघायला मिळावेत म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर प्रेस करून ठेवा.
नवीन.
धन्यवाद.